श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा दुर्गा स्त्रोत. श्री गणेशाय नम, श्री दुर्गाय नम. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गा स्थान, धर्मराज करी स्तवन, जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भ संभव कुमारी, इंदिरा रमन सहोदरी, नारायणी चंडिका अंबिका. जय जय दुर्गे जगदंबे विश्व कुटुंबिनी, मूलस्फूर्ती प्रणव रूपिणी, ब्रह्मानंद प्रददायिनी, चिद्दिलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमचे. भक्त हृदयार विंद भ्रमरी, तुझे कृपाबळे निर्धारी, अतिमूढ निगमार्थ विवरी, काव्य रचना करी अद्भुत. तुझ्या कृपावलोकने करून गर्भ धासी येतील नयन, पांगुळ करील गमन, दूरपंथे जाऊनी. जन्मदारंभे जो मुका, होय वाचस्पती समान बोलका, तू स्वानंद सरोवर मराळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी, तव कृपेची नौका करुनी, दुस्तर भव सिंधू उल्लंघुनी, निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदि कुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबिके मूल प्रकृतिके. जय जय भार्गव प्रिये भवानी, भयनाशके भक्तवरदायिनी, सुभद्राकारिके हिमनगनंदिनी, त्रिपुर सुंदरी महामाये. जय जय आनंदका सार मराळिके, पद्मनयने दुरितवन पावके, त्रिविध ताप भव मोचके, सर्वव्यापके मृंडानी, शिवमानसकन कलितिके. जय चातुर्य चंपक कलिके, शुभ निशुंभ दैत्यातके, निजजन पालके अपर्णे. तव मुख कमल शोभा देखुनी, इंदुबिंब गेले विरोनी, ब्रह्मादि देव बाळे तानी, स्वानंद सदनी निज विसी. जीव शिव दोन्ही बालके, अंबेत्वा निर्मिले कौतुके, स्वरूप तुझे जीवन ओळखे, म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त, म्हणून तो नित्यमुक्त स्वानंद पद हाती येत. तुझे कृपेने जनानिये, मेळवुनी पंचभूताचा मेळ, त्वा रचिला ब्रह्मांड गोळ, इच्छा परतता तत्काळ, शनी निर्मूळ करीसी तू. अनंत बाल दित्ते श्रणी, त्रव तव प्रभे माझी गेल्या लपोनी, सकल सौभाग्य शुभ कल्याणी, रमा रमण वर प्रदे. जय शंकर रिपुहर वल्लभे, त्रैलोक्य नगरारंभ स्तंभे, आदि माया आत्मप्रिये, सकलारंभे मूल प्रकृती. जय करुणामृत सरिते, भक्त पालके गुणभरिते, आनंद ब्रह्मांड फलांकिते, आदिमाये अन्नपूर्णे. तू सचिदानंद प्रणव रूपिणी, सकल चराचरा व्यापिनी, स्वर्गस्थिते हितकारिणी, भवमोचिनी ब्रह्मानंदे. ऐकुनी धर्माचे स्तवन, दुर्गा झाली प्रसन्न, मने तुमचे शत्रू संहारीन, राज्य स्थापिन धर्माचे तुम्ही वास करा येथे, प्रगटोनी द्विजनाथ, शत्रुक्षय पावती समस्त, सुखाद्भुत तुम्हा होय.
त्वा जे स्त्रोत केले पूर्ण, जे त्रिकाल करीती पठन, त्याचे सर्व कामना पूर्वीन सदा रक्षण अंतर्भाये. इति श्री युधिष्ठिर विरचित श्री दुर्गा स्त्रोत संपूर्णम.